नित्यपाठाच्या 42 ओव्या. 15 अध्यायाच्या ह्या शिवलीलामृत ग्रंथाचे रोज एक अध्याय याप्रमाणे पठण करणे म्हणजेच नित्यनेमाने करावयाची पठणरूपी सेवा आहे. त्यासारखे दुसरे पुण्य नाही. या सेवेने शिवाची प्रसन्नता लाभून सुख, शांती, समाधान व अभिवृद्धी होते. ज्याला ग्रंथ वाचायचे सामर्थ्य नाही त्याने पुढील दिलेल्या 42 ओव्या नित्य शुचिर्भूत होऊन वाचाव्यात. त्याने शिवलीलामृत ग्रंथाचे पठण केल्याचे पुण्य मिळेल. या 42 ओव्या म्हणजेच 15 अध्यायाचा सारांश आहे. शिवलीलामृत ह्या ग्रंथातील 14 अध्यायाच्या प्रारंभी शिवस्तुतीपर असलेल्या पहिल्या 3 ओव्यांचे एकत्रित संकलन करून कवीने पाठकांसाठी त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पाठकांना सोयीचे व्हावे म्हणून काही ठिकाणी शब्दरचना बदललेली आहे. ओम नमो जी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हेंबरताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा, पुराण पुरुषा, अनादि सिद्धी आनंदवन विलासा, मायाचक्र चालका, अविनाशा, अनंतवशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतना, मनोजदमना मनमोहना, कर्ममोचना विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण, नाना संकष्टे विघ्ने दारुण, न बांधिती कालत्रयी, संकेते अथवा हास्य करुण, भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळता परिस लोहा लागून, झगटता सुवर्ण करीतसे, न कळत प्राशंता अमृत, अमर काया होय यथार्थ, औषध नेनता भक्षित, परिरोग हरे तात्काळ. जय जय मंगलधामा, निज जन्म तारक आत्मा रामा, चराचर फलांकित फलद्रुमा, नामा अनामा अतिता, हिमाचल सुता मनरंजना, स्कंद जनका शफरी ध्वज दहना, ब्रह्मानंदा भललोचना, भवभंजना महेश्वरा, हे शिवा वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा. धरा धर्मेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडासी निर्धारी, तव अपार गुणासी परोपरी, सर्वदा वर्णिती अन्माय, न कळे तुझे आदि मध्यावसान, आपणची सर्वा करता कारण, कोठे प्रगटसी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका, जाणोनी भक्ताचे मानस, तेथेची प्रगटसी जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास, स्वांगे उडी खालिसी, सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, त्या परम पावन संसारी, होऊनी तारी इतरांते. बहुत शास्त्र वक्ते नर, प्रायचित्तांचे करिता विचार, परी शिवनाम एक पवित्र, सर्व प्रायचित्ता आगळे.
नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत, त्यासी सर्व सिद्ध प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवंदना, महापापद्रुमनिकृंतना, मदमत्सर कानन दहना, निरंजना भवहारका. हिमाद्रिजा माता गंगाधरा, सुहास्यवदना कर्पूरगौरा, पद्मनाभ मनरंजना, त्रिनेत्रा त्रिदोषशमना त्रिभुवनेशा. नीलग्रीवा अहिर्भूषणा, नंदीवहन अंधकमर्दना, दक्ष प्रजापती मखभंजना, दानव दमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी धरेंद्र नंदिनीवरा, त्रिपुरमर्दना कैलास विहारा, तुझ्या लीला विचित्र. कोटी भानु नेजा अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, समाधिप्रिया भूतादिनाथा, मूर्ता मूर्ता त्रयीमूर्ते. परमानंदा परमपवित्रा, परात्परा पंचदशनेत्रा, पशुपते पयःफेनगात्रा, परमंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंदमूर्ती, तू वंद्य भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायुप्रती, अगाध नीती कथिलीस. जय जय भस्मोद्वेलितांगा, योगी ध्येया भक्त भवभंगा, सकल जन आराध्यलिंगा, नेई वेगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम, तो धिक ग्राम धिक आश्रम, धिक ग्रहपुर उत्तम, आणि दानधर्मा धिक्कार. जेथे शिवनामाचा उच्चार, तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिव शिव छंद निरंतर, त्यासी जिंकले कळीकाळा. जय जयाजी शिवनामी भक्ती, तयाची पापे सर्व जळती, आणि चुके पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंतले अहोरात्र, तैसे शिवनामी जरी लागत, तरी मग बंधन कैसे. काम गजविदारक पंचानना, क्रोध जलद प्रभंजना, लोभांधकार चंडकिरणा, धर्मवर्धना दशभुजा, मत्सर विपिन कृशाना, दंभन भेदका सहस्रनयना, लोभ महासागर शोषणा, अगस्त्य महामुनिवर्या, आनंद कैलास विहारा, निगमवंद्या दिनोद्वारा, रूढमालांकित शरीरा, ब्रह्मानंद दयानिधे. धन्य धन्य तेची जन, ते शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करीपै. सूत सांगे शौनकादिकाप्रती, जे भस्म रुद्राक्ष धारण करीती, त्याच्या पुण्याशी नाही गणती, त्रिजगती धन्य ते.
जे करीती रुद्राक्ष धारण, त्यासी वंदिती शक्र दुहीन. केवळ तयाचे घेता दर्शन, तरती जन तत्काळ. ब्रह्मादी चार वर्ण, ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण. स्त्री बाल वृद्ध आणि तरुण, याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अणुमात्र, ते अत्यंत जाणुनी अपवित्र. वेहिजे नाना वस्त्रालंकार, तरी केवळ प्रेतची. तरी भक्षिती मिष्टान्न, तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन, तैसे नेत्र तयाचे. शिव शिव म्हणता वाचे, मूळ न राहे पापाचे. ऐसे महात्म्य शंकराचे, निगमागम वर्णिती. तो जगदात्मा सदाशिव, ज्यासी वंदिती कल्लोद्भव. गजास्य इंद्र माधव, आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद, अपर्णा हृदयाद मिलिंद. शुद्ध चैतन्य जगदादिकंद, विश्वंभर दयाब्धी. जो पंचमुख पंचदश नयन, भार्गव वरद भक्ती जीवन. अघोर भस्मासुरमर्दन, भेदातील भूपती. तो तू स्वजन भद्रकारका, संकटी रक्षिसी भोळे भाविका. ऐसी कीर्ती अलौकिका, गाजतसे ब्रह्मांडी. म्हणूनि भावे तुज लागून, शरण निघालो असे मी दीन. तरी या संकटातून काढूनी पूर्ण संरक्षी. नित्यपाठाच्या 42 ओव्या समाप्त. ओम नमः शिवाय.